तर बघा बारा वाजून गेलेत आणि घरची कामं सगळी आवरून आले. आता एक वाजत आली असत बघा. तर दुकानावर नाही येताना हरभऱ्याची डाळ घेतली एक किलोभर आणि आले इकडं. मसाला पण बनवायचा आहे. तर सकाळी धनं नीट केलं, धनं खोबरं चिरला त्यांनी, हळकुंड लसूण आणि आप्पा आणि ह्यांनी कांदा कापतात. तर चला आता मी आली इकडल्या घरी. तर आता डाळ टाकायची शिजायला. तर परत एकदा आणखीन एकदा मी लक्ष्मी दाखवते तुम्हाला कसं डेकोरेशन इथे केलंय ताईंनी. तिकडली पण कामावरून यावं लागते तिकडं कामं करायला, उशीर होतो लय. चला आता पटापटा आवरून घ्यावं लागेल, आता बसायला वेळ नाही. लाडू बांधायच्यात रात्री गॅस संपला होता, गॅस घेतलाय भरून. सकाळी सातलाच गॅस घेतलाय भरून. सकाळ सकाळ आली टाके. सकाळीच फोन आलता लवकर या, फोन पण लय आलता. एकटं लय आरी पडल्यात आणि आई पण इथंच आहे, आई नव्हती आली तिकडं. विचारलं म्हणले हाय आई बसली लक्ष्मण पुढं. तर चला कुठं चालला रोमा? बरे जा. कसं गेला न ग? हा बरे जा. ती म्हणलं मी ट्युशनला चाललो, येतय का? जा मग, भांडण करू नका. तर चला आता आले घरी.
केलं का मसाला?
मसाला चालू आहे बनवायचा.
हम्म.
आत्या लसूण सोलत्यात, खोबरं चिरलं, धुणं धुलं.
हा.
काय झालं?
नव्वद रुपयाची डाळ आहे.
नव्वद.
तुला राहू दे म्हणलं होतं की घरात होती तेवढी टाका म्हणलं.
तुम्ही म्हणला किलो बरा
हा आता म्हणलं वाढव ना परत, मग म्हणलं तेवढ्यात नाही. तुला राहू दे म्हणलं होतं, फोन नाही उचलत तर.
आणले नाही, त्यांना सांगितलं, त्यांनी सोडलं पैसे, त्यांनी सोडलं.
हा म्हणलं कपडे धुवून गेले असते, फोन उचलला असता ते त्यातलं परत.
दुर्गा कशी मोबाईल बघत बसले. तर आले बघा मी लक्ष्मीपाशी.
नव्वद रुपयाची डाळ.
इकडं बघा ताईंनी डेकोरेशन केलंय असं सगळं मांडा मांडी.
तुम्ही काय पाहिजे?
ओ पायरी कशाची केली ग ताई?
ताई नाही आहे, ताई नाही गेली, त्या ताईनं केलं सगळं मांडलं.
कोमल ताईंनी मांडलंय वय.
हम्म, सगळं मांडलं आहे.
इकडे देवपूजा केली.
ते कामातच आहे स्वयंपाक आणि
हा आव ही म्हणत होती मी वर पायरी कशाची केली,
फळ फळीची.
तसं आहे वय.
तिकडं कपाट नाही होत.
हा
त्याच्यात दोन फळ्या काढल्या मोडून पडूनच आहे ती दोन चार वर्ष झालं तिथं ती भिंतीच्या कडेला अशी त्या
कुठं त्याच वय त्यांचे वय.
त्यांच्या फळ्या काढला मोडून खूप लय पाडते.
हा झालं की आत नाही बाहेर नाही, एकदम मापात.
परत डबल एक फळी टाकली. ह्या वाशा केला होता, हे मांडलेला काढून परत तिथं फळी टाकली.
परत डबल कुठं लागला.
छान झाले. चला आता ह्यांच्या पुढं खायला मांडलं की तुम्ही चकल्या, गळाचे लाडू, मोदक.
काय तेवढं मांडलं केलेलं, बाकीचं केलं परत पोळ्या लाडू करत परत मांडायचं, रांगोळी काढायची.
हा हा चालतंय.
आज एक वांदा.
चिपकवलंय की तुम्ही ही
हा राधून ते रांगोळी ठेवत नाहीत की पोरं,
ही दारात लावायचं हो तिथं.
हा
ती पोरं ठेवा ना की काय करते.
दम निघा नसून त्यांना.
ते टाकते.
गेली ट्युशन.
नाही आता एवढंच लावलंय, सकाळपासून नव्हतं लावलं, आता लावलंय राधून.
बरं चला आवरून घेऊ.
असं ते छान दिसत.
तर बघा डाळ पण आणली, डाळ पण शिजवली, आमटी पण बनवून झाली. तरी ब्लॉग घ्यायचा तपास नाही. जेवण पण झालं, जेवण मी इथे येऊन केलं, जेवण इथे झालं. आणि करंजा पण सगळ्या करून झाल्या. कुठे हो करंजा?
तिथं पाठी
आणि तळून पण झाल्या सगळ्या, सगळ्यांनी मिळून केलं, सगळ्यांनी मिळून झाल्या. राणी पण आली होती, शूटिंग काय घेतलं नाही आता. तिकडे बनवून ठेवली आमटी, कुकरला टाकलाय भात आणि आता परतायचंय पुरण. आणि इकडं पीठ मळून ठेवले बघा, पीठ किती दाखवतो मला बघा.
थोडंसं
एवढे एवढं सगळं करायचंय आपल्याला आता बनवायचे. आणि ताई पण आल्या जिंतीच्या, तर ताई आहे तिकडल्या घरी, चहा बनवत होत्या हातांनीच चहा बनवून.
पुरण गरम आहे, पुरण राधू गरम आहे पुरण.
ती
हा गरम आहे होतं ना,
मग असलं तर करा की. हा हाय गरम, हे काय कडे हाय गरम.
झोपून होतं ना खाली लय वेळ.
तर तिकडल्या घरी कोणच नाही, मग ताईंनी हाताने चहा केला, व्हिडिओ कॉल केला तर आले म्हणून. तर येतात इकडं आत्यांनी लाडूचा पाक थंड झाला, ही लाडू बांधायचे बघा, रात्री चुरून ठेवलेलं.
मला जायचं, मला जायचं
कुठं का
आत्याकडं.
आत्या येणार आहे इकडं?
नाही, मी आत्यासोबत येणार.
नग नग गाड्या वाहत्यात तुम्ही, काय तर काय तर उघड येड्यान करू नका.
आम्ही जाऊ का तिघ जण? नाही, मी आहे ना.
हा
जाऊ का? इकडे या ना तुझ्या घरी. जाऊ जाऊ का? हा जाऊ का?
कुठं तुम्ही अवतार असली का केलं मला हे कळना.
हा मला जाऊ.
तिला एक क्लिप लाव की. का ग असू दे की. तर चला आता आम्ही लाडू इथे बनवून घेतो घरी. ए, गाड्या वाहत्यात रा नग, पिवडी पण येते माग. जाऊ का म्हणते तिकडल्या घरी ताई आल्या तर नको म्हणते, पोरं जायचं म्हणतात. काय करतात काय माहित.
आले का?
अ पोरं जायचं म्हणतात तिकडल्या घरी.
कुठं का रस्त्याने कोण जायचं?
नाही आल्या ताई,
तू कशाला गाड्या वाहत्यात
मी नाही म्हणलं त्यांना. तर आईचं पण जेवण इथे झालं, बसलो होतं एकदा, बसलो नाही, काम चालूच आहे. भांडी घासून घेतली, एक जाळी ठेवली, भांडी वारा वारा वारा.
हो, भांड्याला तर दमच नाही.
दोन दिवस झाले.
चला आता पुरण परतून घेतो आणि पोळ्या करायला लागतो एकदाच्या.
त्याला ना त्या करंजा काय
हा लागते. तर बघा आवरून ती चालली, अशी साडी घातली मस्तपैकी आणि पानं घेतली. पानं प्रियंका ताईंचा फोन आलता, तर घरची कामं ते आवरली सगळ्यात, धुणं भांडीच राहिलं. ते म्हणलं आल्यानंतर करावा, तर आधी जावं पटकस. आणि पिहू कृष्ण पण गेलेत घरी, सगळी चालत. ह्यांना ह्यांना म्हणलं चला, नाही गेलं, जाऊ द्या मी बोलत नाही ह्यांना. ह्यांचं माझं भांडण झालंय थोडंसं, जाऊ द्या होतंच आता कुठल्या पण नवरा बायकोच्याच भांडण येते. तर आता म्हणलं नकोच हे करायला. तर चला आता मी जाते खाली, हळदी कुंकूला येते आणि जेवायचं नसतं जेवण आणखीन करून स्वयंपाक झाला. चला आता जाते दुकानात जायचं मला आणखी. कालच्यापासून दुकानच तीन दिवस झालं, तीन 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 हेलपाटा घालते खालीवर खालीवर. तर असू द्या चला आता जाते. पाऊस बी यायला लागलाय, आता अवघड झालं माझं.
नेटवर्क
आता घ्यायच्यात बघा इथं दोर
आणि आपल्या इथं रेंजचा इतका प्रॉब्लेम आहे, काय घेऊ नको.
आल्या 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 प्रियंका ताई.
नाही नाही, हे ते वेगळं ते पहिलं ते करा.
तर बघा इकडं दोरं बाही करतात. माझं झालंय, मी बसले आता इथं. तर इथं सगळ्या बाईक आल्यात बघा आता.
नाही, असू दे की, असू दे, मी इकडे बसते.
बांधायचं डबल बांधू का अजून?
ते त्यांनी हे दिले ते खाली ते सगळं इकडे कसं
चकू बरं आहे का हाताला?
कोमल आली, कोमल बोलली ये म्हणा.
कोमल ताईंला बोलव ताई. हो ताई, ताईंला बोलव की आल्या. हम्म.
तुम्ही गाडीत बसला होता, आम्हाला माहितच नव्हतं. तुम्ही आला बाहेर निघून, आम्ही गेलो बाहेर.
घरी कोण होतं?
आपा आहेत, दादा आहेत, दादा आहे.
इकडं बघितलं.
तोंडच दिसेना.
तुम्ही बसलात म्हणूनच घ्यायचं हाय दिसलं. काय दिसलं तोंड तुमचं?
हा, दिसलं दिसलं.
नाही तिकडे उभं राहायचं आणि इकडे बाहेर तिकडे बघा म्हणा, सगळे तोंड दिसते ते.
दोरं बांधायचं.
कोण आले बसा मला त्यांना.
उठाय येत नाही ग. उठाय.
ये बांधा ये.
थोडंच राहिले बांधायचं.
राजलक्ष्मी मागते, राजलक्ष्मी घेते, धनदौलत मागते, राजलक्ष्मी घेते,
काय मागता?
अं, सुख सुख समाधान मागते. झालं का?
सगळं सगळं गणपती हे सगळं सगळं गणपती महालक्ष्मी हे सगळ्यांचं.
आमचं एकच असतं सगळं.
हा.
आणि मग माझ्या लक्षात आलं मी शेजाऱ्याच्या घरात जाऊन गॅस बंद केला. एवढा धसका आहे शिटीचा. बरं, शिटीचं कौतुक मला काय वाटतं तुम्हाला सांगतो, ज्याला जास्त आनंदानं असं भरून आलं की त्याच्याकडनं शिटी येते जोरदार. आम्ही ना कार्यक्रमासाठी पंढरपूरला होतो. पंढरपूरमध्ये कार्यक्रम चालू झाला ना, अशी लावणी सुरू झाली. गावाकडची मंडळी हे टाळ्यांचा आवाज, शिट्यांचा आवाज, टोप्या आकाशात, फेट्या आकाशात, माणसं नाही माणसं खालीच होते, जोरदार चालू एकदम. आणि त्याच्यानंतर आम्ही कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलो. ते म्हणले रवींद्रजी तुम्ही पंढरपुरात आहात, एखादं विठू माऊलीचं छान गाणं घ्या आणि कार्यक्रम थांबवा.
हाय.
रवींद्रजी यांनी सुरू केलं विठू माऊली तू. एका म्हाताऱ्या आजोबांनी शिटी वाजवली. माझं डोकं चावड झालं. भक्तिगीतात कोणी शिट्या वाजवतं का? मी त्या बाबाला म्हणलं, ओ बाबा कम हिअर.
विचाराय गेलता का छान डान्स केला म्हणून?
ते म्हातारा बाबा आले, म्हणलं काय रे पोरा? म्हणलं बाबा भक्तिगीतात कोणी शिटी वाजवतं का? भक्तिगीतात शिटी? ते म्हणले तसं नाही रे पोरा, ती लावणी चालू झाली होती ना तेव्हा मी प्रयत्न सुरू केले होते, माझी शिटी आता वाजली. टायमिंगचा खेळ आहे, वेळेवर टाळ्या शिट्या आल्या की बरं वाटतं. ज्यांना ज्यांना आत्ताची लावणी आवडली, गाणं आवडलं, तरी जरा टाळ्यांचा असा छान आवाज करा बरं. क्या बात. याच्यानंतर एक विशेष गाणं जे आहे ते तुमच्या समोर आम्ही सादर करणार आहोत. ते विशेष का आहे ते तुम्हाला ऐकून झाल्यानंतर मी सांगेन, पण तुम्हाला आवडेल याची मला संपूर्ण खात्री आहे. पण त्याच्या अगोदर हे जे लहान पोरं आहेत ना, बाळा बसून घे, कशाला तू विंटी ते दिव्याला मध्ये घे, अंजली.